आपण दोन महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारचा मोठा निर्णय, महाराष्ट्रात कर्मचाऱ्यांचे कामाचे तास वाढवण्याचा प्रस्ताव. दुसरी अपडेट आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय तपासणीचा सुधारित शासन निर्णय निर्गमित. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र सरकारने कामाचे तास वाढवण्याच्या प्रस्तावावर विचार सुरू केला आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत कामगार विभागाने हा प्रस्ताव सादर केला. सध्या कामाचे नऊ तास नऊ तास आहेत, मात्र ते वाढवून दहा तास करण्याचा विचार केला आहे. याशिवाय महिलांना नाईट शिफ्टमध्ये काम करण्यास परवानगी देण्याचाही मुद्दा प्रस्तावासमोर समोर आला आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सांगितले की याबाबत चर्चा सुरू आहे, मात्र अजून कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही. तरीसुद्धा या प्रस्तावामुळे नवी चर्चा रंगली आहे. हा बदल लागू झाला तर Maharashtra Shops and Establishment Regulation of Employment and Condition of Service कायदा दोन हजार सतरामध्ये दुरुस्त करावी लागेल. ह्या कायद्यानुसार दुकाने, हॉटेल्स, मनोरंजन केंद्र आणि मा खाजगी व्यवसायामधील कामाचे तास नोकरीच्या अटी ठरवल्या जातात. आपत्कालीन तयारी किट किट ठरवल्या जातात. या प्रस्तावावर P A D C C I चे सी ओचे सचिव रणजित मेहता यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांच्या मते सरकारचा हा निर्णय उत्पादन वाढीसाठी उपयुक्त ठरू शकतो, परंतु कामाचे तास वाढवण्याने काही नकारात्मक परिणामाचाही होण्याची शक्यता आहे. आपत्कालीन तयारी किट. महिलांच्या सुरक्षेवर भर. महिलांच्या नाईट शिफ्टच्या मुद्द्यावर मेहता यांनी स्पष्ट केले की महिलांना रात्री काम करण्याची मुभा दिली पाहिजे, मात्र त्यासाठी कार्यस्थळी सुरक्षित वातावरण निर्माण करणे अत्यावश्यक आहे. तसेच नाईट शिफ्ट करणाऱ्या महिलांसाठी पिक अप ड्रॉप सेवा देणे बंधनकारक असावे, अशी मागणी त्यांनी केली. आपत्कालीन तयारी. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय तपासणीचा सुधारित शासन निर्णय निर्गमित. आपण समोर शासन निर्णय पाहणार आहोत. थोडक्यात पाहूया स्पष्टीकरण. महाराष्ट्र सरकारने वैद्यकीय तपासणीच्या खर्चाची प्रतिपूर्ती देण्याबाबत धोरण निश्चित केले आहे. या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक शासन निर्णय जारी केला. या निर्णयानुसार ठराविक वयोगटातील अधिकारी व कर्मचाऱ्यांना आता वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपयापर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती मिळणार आहे. सविस्तर माहिती पाहूया. कोणाला लाभ मिळणार? राज्यातील सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी, चाळीस ते पन्नास वयोगटातील कर्मचाऱ्यांसाठी दर दोन वर्षातून एकदा वैद्यकीय तपासणी अनिवार्य असेल. एकावन्न वर्ष आणि त्या वयावरील वयोगटातील कर्मचाऱ्यांसाठी दरवर्षी वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक आहे. आर्थिक मदत. तपासणी कुठे होईल? प्रारंभिक सूचनानुसार तपासणी राज्यातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या आरोग्य संस्थांमध्ये केली जाईल.
जर काही तपासण्या या ठिकाणी उपलब्ध नसतील तर त्या बाह्य यंत्रणेमार्फत करून घेण्याची परवानगी असेल. बॉम्बे हॉस्पिटलमध्ये सुविधा उपलब्ध. महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अपवादात्मक बाब म्हणून बॉम्बे हॉस्पिटल मुंबई येथे तपासण्या करण्याची सोय करण्यात आली आहे. या कर्मचाऱ्यांसाठी खर्चाची प्रतिपूर्ती पाच हजार रुपये असेल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. या धोरणामुळे कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाईल आणि वैद्यकीय खर्चामुळे होणारी आर्थिक चिंता कमी होईल. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाकडून जारी करण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय तपासणीबाबत तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील.